नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या आवडत्या vegla vishay ह्या यूट्यूब चॅनलवर. आजचा विषय थोडा संवेदनशील पण अत्यंत महत्त्वाचा आहे. तो विषय म्हणजे पैसा जवळ नसेल तर कोणीही साथ देत नाही. म्हणून ह्या 7 गोष्टी लक्षात ठेवा. आपल्यापैकी बऱ्याच जणांना हा अनुभव आलाच असेल. पैसा असतो तेव्हा लोक आपल्याला ओळखतात, विचारपूस करतात, पण पैसा नसला की आपली किंमत कमी होते. पण मित्रांनो, असं का होतं? यामागचं कारण काय असेल आणि अशा परिस्थितीत काय केलं पाहिजे, हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत पहा, कारण या 7 गोष्टी तुमच्या आयुष्याला नवी दिशा देऊ शकतात. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पण मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी मी तुम्हाला एक छोटीशी विनंती करतो. आतापर्यंत जर आपण आपला vegla vishay ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि आम्हाला सपोर्ट करा. चला तर मग पाहूया क्रमांक 1, स्वतःच्या कौशल्यावर विश्वास ठेवा. काही वेळा पैसा नसला तरी तुमचं कौशल्य, तुमची क्षमता तुम्हाला मोठं करू शकते. म्हणूनच नेहमी स्वतःचं कौशल्य वाढवत राहा. शिकणं कधीच थांबवू नका, कारण तुमचं ज्ञान, अनुभव आणि कौशल्य हे तुमचं खरं भांडवल आहे. पैसा संपला तरी कौशल्य तुमच्या बरोबरच राहील. क्रमांक 2, पैशाचा सन्मान करा. पैसा मिळवणं जितकं कठीण आहे तितकंच त्याचा आदर करणेही महत्त्वाचं आहे. जिथे खर्च कमी करता येईल तिथे बचत करा. छोट्या छोट्या खर्चांची नोंद ठेवा आणि मित्रांनो, भविष्यासाठी पैशाचं नियोजन करा. पैसा वाचवणं म्हणजेच पैसा कमवणं. क्रमांक 3, आपत्कालीन निधी तयार ठेवा. आयुष्यात कोणताही अचानक प्रसंग येऊ शकतो, जसं की नोकरी जाणं, आजारपण किंवा अन्य कोणताही आर्थिक अडथळा. अशा परिस्थितीत जर तुमच्याकडे आपत्कालीन निधी तयार असेल तर तुम्ही इतरांवर अवलंबून राहणार नाही. म्हणूनच प्रत्येक महिन्यात थोडे थोडे पैसे बाजूला काढून ठेवा. क्रमांक 4, जास्त अपेक्षा ठेवू नका. आपण बऱ्याच वेळा आपल्याला फक्त पैशासाठी मित्र, नातेवाईक आपल्या बरोबर राहतील अशी अपेक्षा आपण ठेवतो. पण मित्रांनो, हीच अपेक्षा दुःखाचं कारण बनते. ज्यांनी पैसा असताना साथ दिली ते नेहमीच सोबत राहतील असं नाही. म्हणून फक्त स्वतःच्या क्षमतेवर विश्वास ठेवा. क्रमांक 5, स्वतःची ओळख तयार करा. हे जग तुमचं नाव, प्रतिष्ठा, काम आणि व्यक्तिमत्व पाहतं. पैसा नसला तरी तुमचं नाव असेल, तुमची ओळख असेल तर लोक तुम्हाला कधीच विसरणार नाहीत. लोकांवर चांगला प्रभाव पाडा. तुमचं व्यक्तिमत्व असं असलं पाहिजे की लोक तुम्हाला तुमच्या पैशासाठी नाही तर तुमच्या व्यक्तिमत्वासाठी ओळखतील. क्रमांक 6, संकट ही तात्पुरती असतात. कधी कधी वाटतं की पैसा संपला म्हणजे आयुष्य संपलं, पण मित्रांनो, कायम लक्षात ठेवा, संकट ही कायमची नसतात.
आयुष्यात उतार चढाव हे येणारच, म्हणून संकटातही धीर सोडू नका. एकतर मार्ग सापडतो किंवा एक नवीन संधी निर्माण होते. मित्रांनो, फक्त विश्वास ठेवा की हा काळ सुद्धा निघून जाईल. क्रमांक 7, तुमच्या संपर्काचा लाभ घ्या. कोणत्याही व्यवसायात, नोकरीत किंवा कोणत्याही क्षेत्रात संपर्क म्हणजेच नेटवर्किंग खूप महत्वाचं असतं. पैसा नसताना जर तुमच्याकडे चांगले लोकसंपर्क असतील तर ते तुमच्या उपयोगी पडतात. त्यामुळे नेहमी चांगले संबंध ठेवा, मदतीसाठी तयार राहा, कारण जेव्हा तुम्हाला गरज असेल तेव्हा हेच लोक तुमचं काम करतील. तर मित्रांनो, ह्या होत्या 7 गोष्टी ज्या तुम्ही लक्षात ठेवल्या तर कधीही परिस्थिती तुमच्यावर नियंत्रण ठेवणार नाही. पैसा असो किंवा नसो, स्वतःचा आत्मसन्मान, आत्मविश्वास आणि ज्ञान कधीही कमी होऊ देऊ नका. कारण पैसा आज आहे उद्या नाही, पण तुमचं कौशल्य, तुमचं व्यक्तिमत्व कायम तुमच्यासोबत राहणार आहे. त्यामुळे मित्रांनो, अजिबात काळजी करू नका, कारण हे दिवस पण जाणार आहेत. मित्रांनो, तुमचं मत यावर काय आहे आणि तुम्हाला अजून काही गोष्टी सुचवायच्या असतील तर आम्हाला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आतापर्यंत जर आपण आपला वेगळा विषय ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि आम्हाला सपोर्ट करा. मित्रांनो, पुढच्या व्हिडिओत भेटूया एका नवीन विषयासोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, सुरक्षित राहा आणि स्वतःवर विश्वास ठेवा. धन्यवाद.